नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिल्ली येथील 8 मे रोजी होणाऱ्या गलाई बांधवांच्या मेळाव्यासाठी पंजाब राज्यातील व्यापाऱ्यांनी लुधियाना येथे नियोजन बैठकीचे जंगी आयोजन केले होते. संपूर्ण पंजाब राज्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर गलाई बांधव उपस्थित होते. त्यामुळे फक्त पंजाबमधील बैठकीत झाडून सारे व्यावसायिक एकत्र आले होते. तर 8 मे रोजीच्या दिल्ली येथील मेळाव्यासाठी सबंध भारतातून गलाई व्यावसायिक उपस्थित राहणार आहेत. ती संख्या किती मोठी असेल याचा अंदाजच न केलेला बरा. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी मोठी माहिती देताना सांगितले की राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये बदल करण्यात आला असून संघटनेच्या राष्ट्रीय संरक्षकपदी चंदीगड येथील गलाई व्यावसायिक श्री गणेश शेठ इनामदार, तसेच पंजाब राज्याच्या अध्यक्षपदी श्री सचिन शेठ पाटील, तर महासचिवपदी श्री अंकुश शेठ ढोले यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष अनिल पाटील व महासचिव शंकर शेठ पवार यांनी पंजाब राज्याच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना जबाबदारी दिली. त्यामुळे उत्तर भारतात अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशन अधिक मजबूत झाली. संघटनेने दिल्ली येथील मेळाव्याद्वारे केंद्र सरकारकडून व्यापाऱ्यांच्या अनेक अडचणींवर कायमचा तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच या मेळाव्यानंतर सबंध देशभरातील संघटनेचे पदाधिकारी कुठल्याही गलाई व्यावसायिकावर येणाऱ्या अडचणीसाठी ताकदीने पाठीशी उभे राहणार असल्याचे सांगितले. सबंध देशातून 8 मे रोजी होणाऱ्या मेळाव्यासाठी दिल्लीत marathi व्यापाऱ्यांचा जनसागर लोटणार असून ती गर्दी पाहून उपस्थित केंद्रीय व राज्यमंत्री यांना संघटनेची मोठी ताकद दिसणार आहे. पंजाबचे अध्यक्ष सचिन पाटील यांनी युवा पिढीला प्रेरित करताना सांगितले की व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणीमध्ये मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. संपूर्ण पंजाब राज्यातील अनेक नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करून नवीन कार्यकारिणी देखील घोषित करण्यात आली. एकूणच लुधियाना येथील ही बैठक पाहता दिल्ली येथील 8 मे रोजीच्या मेळाव्यासाठी मात्र प्रत्येक गलाई व्यावसायिक आपल्या भवितव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. CBSE state board नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.